नमस्कार मंडळी, राम राम, जय खानदेश. तुमचं सगळं अगदी मनापासून स्वागत आहे माझ्या या यूट्यूबच्या ब्लॉगमध्ये. तर मंडळी, आम्ही निघाले होते गावाकडे आणि आमची झाली फजिती. तर ती फजिती कशी झाली आहे ती तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये बघणारच आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तर मंडळी, शनिवार रविवारच्या निमित्ताने आम्ही सुट्टी काढून अगदी गेले होते गावाकडे. गावाकडे म्हटल्यावर एकदम आनंदाने आणि उत्साहाने आम्ही गावाकडे जात असतो. तर मंडळी, आम्ही जळगाववरून शहादा जायचं म्हटलं तर आम्हाला शॉर्टकटचा रस्ता जो आहे तो चोपड्याचा, चोपड्यावरून आम्ही जात असतो. तर मंडळी, आम्ही चोपड्यावरून चोपड्याला जेव्हा जाण्याच्या आधी आम्हाला भोकरखेड असं गाव लागतं, तर तिथे म्हणजे पुलाची व्यवस्था नाही आहे. तर तिथून आता गाडी कशी काढायची? पावसाळ्याचा दिवस म्हटलं म्हणजे नदीला पाणी आलेलं असतं. तर अशी म्हणजे खूपच भीती अशी वाटत होती की फर्स्ट टाईम बोटवरून एवढ्या गाड्या, 15-20 गाड्या प्लस 16-17 लोक एवढे ते बोटमध्ये त्यांनी भरून त्यांनी ती बोट जी आहे ती पार करवली होती. मला तर पूर्ण असे देवाचे स्मरण येत होते की अरे देवा, कसं करायचं. बघू शकता तुम्ही की किती लोक बघा एका बोटमध्ये, त्याच्यावरून गाड्या पण होत्या. तर माझे हजबंड मदत करून त्यांना खाली उतरवत होते. तर कशी तरी आम्ही ती नदी जी आहे ती पार केली होती. प्लस आमची बाईक जी होती आमची ती एकदम कोपऱ्यालाच लावून दिलेली होती नावच्या. तर मला तर भीतीच वाटायची की जेव्हा ती नाव अशी साईडला झाली की मला वाटायचं आता गेले आम्ही, पडले पडले. तर देवा, अशी परिस्थिती कोणावर नको येऊ. देवबाप्पा करून तिथं खेड भोकरला लवकरात लवकर पुलाचं काम हो, जेणेकरून लोकांना जे आहे ते हाल होणार नाही.
बूट घेतले आणि मग निघाले. चोपड्याला थांबून आम्ही तिथं बूट वगैरे घातले.
अशी जीव जीव घेणे धोका होतो एक प्रकारचा.
तर चोपड्याला पाहिलं तर रविवारचा बाजार होता. तर भरपूर असे किती यार.
अशी चोपड्याला गर्दी होती, कशी लोक तिथं बिचारे जीवन काढत असणार. तर मंडळी, त्याच्यानंतर आम्ही पुढे गेले आणि हातात चप्पल.
तर ही चोपड्याची शाळा आहे आणि अशी आम्ही चोपडा जो आहे तो पार केला होता. तर आम्ही जो रस्ता आहे तो खूप एन्जॉय करतो, गाणे ऐकतो आणि असे गप्पा मारत असे जात असतो. तर ह्या वेळेस असं रस्त्यात पाहिलं की रस्त्यात झाडं कापायचे काम चालू होते. तर मंडळी सांगा तुम्हीच, एवढं आजकाल एवढे झाडं कापले जातात, कोणी झाडं लावत नाही, तर आपलं पुढच्या पिढीचं कसं व्हायचं? हे बघून तर मला खूपच असं वाईट वाटलं होतं. तर मी घरी जाऊन नक्कीच एक झाड लावणार आहे. तर तुम्ही पण असं झाड लावा आणि आपला परिसर वाचवा. तर मंडळी, हे बघून मला तर खूपच दुःख झालं. त्याच्यानंतर आम्ही पुढच्या वाटचालीस निघाले. तर मंडळी, असा व्हिडिओ आम्ही ब्लॉग जो आहे तो शूट केला होता. तुम्हाला कसं वाटलं माझा व्हिडिओ हे मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि असेच ब्लॉगसाठी मला सबस्क्राईब करून घ्या. तर मंडळी, मी नेक्स्ट ब्लॉगसाठी तुम्ही मला कमेंट करा की मी नेक्स्ट ब्लॉग जो आहे तो बनवायला पाहिजे म्हणून. तर असं सपोर्ट करत राहा, कमेंट करा आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करून.